नमस्कार. ईश्वरीने चांगलीच बाजी मारलेली असते आणि त्याच वेळेला ती लावण्याला चांगलीच खडसावत असते. त्यावेळेला लावण्या म्हणते, आता तू बघ मी ए आरची कशी वाट लावते ती. नाही ना मी ए आरला पूर्णपणे पूर्णपणे उद्ध्वस्त करत तोपर्यंत मी गप्प बसत. तेव्हा ईश्वरी बोलते, लाज वाटते मला तुमची, लाज वाटते. खरंच तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन कशा काय वागू शकता? अहो तुम्ही तर यांच्यावरती प्रेम करायचात ना लावण्या मॅडम, मग तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच लावण्या बोलते, करायचे ना मी प्रेम, नक्कीच करायचे, अगदी मनापासून प्रेम करायचे, पण आता मात्र सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निसटत चालल्यात आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र लगेच लावण्या बोलते, काय आहे ना ईश्वरी, मी ए आरवरती जेवढं प्रेम केलं ना तेवढं प्रेम तू कधीच करू शकत नाहीस, पण कायम ए आर तुझीच बाजू घेत आलाय, कायम तुझ्याच पाठीशी तो उभा राहत आलाय. आता मात्र मला कळून चुकलंय, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ए आर मोठ्याने बोलतो, काय झालंय ईश्वरी, अगं बोल ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर बरं झालं तुम्ही आलात ते, नाहीतरी तुम्हाला मला काहीतरी सांगायचंच होतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय झालंय मला सांगशील? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर अरे तू हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस आणि ही जे काही सांगेल ना ते चुकीचंच सांगेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो का, मी चुकीचं सांगेन, पण असं काय सांगायचंय मला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर बोल ना पटकन. तेव्हा ईश्वरी बोलते, जो काही आता बिझनेसमध्ये घोटाळा झाला होता, तुम्हाला कळतंय ते सर्व कुणी केलं होतं? ते सर्व या या लावण्या मॅडमनीच केलं होतं. तेव्हा लगेच लावण्या बोलते, बघितलंस ए आर, बघितलंस, अरे या मुलीचा ना माझ्यावरती रागच आहे, प्रत्येक वेळेला सारखी सारखी ती माझ्या वाटेलाच येत असते, असं का करते ती मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर प्लीज, लावण्या असं ऑफिसच्या बाबतीत काही वागू शकत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर तुमचा हा विश्वास खरोखर त्या लायकीचा नाहीये, तुम्ही जरा विचार करा. अर्णव सर या मुलीवरती विश्वास ठेवायचा की नाही या गोष्टीचा विचार करा. अर्णव सर मी तुम्हाला जे काही सांगते ते चुकीचं वाटतंय का? अर्णव सर बघा, तुम्हाला जर का हिचं वागणं पटत असेल तर ते खरंच खूप चुकीचं आहे.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, मला तर तुझं वागणंच कळत नाहीये, तू असं का वागतेस ना तेच मला समजत नाही आहे. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, कारण मला या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी ताणायच्याच नाही आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लावण्या बोलते, ते काही नाहीये यार, मी हिच्यापेक्षा बिझनेस जास्त जास्त छान प्रकारे हँडल करू शकते ना, हेच हिला झोमतंय. हिच्या नाकाला मिरच्या झोमल्यात आणि म्हणूनच ही असं वागते. ए आर मी तुझ्या जास्त मागे पुढे करत असते ते हिला आवडत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर खरंच तू असं वागतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर थांबा, माझ्यावरती कोणतेही आरोप करण्याआधी हा व्हिडिओ पहा. आणि लगेच ईश्वरी स्वतःच्या हाताने मोबाईलमधला व्हिडिओ दाखवत असते. त्यामध्ये लावण्या सगळं काही बरळत असते, ए आरला तिला कसं उद्ध्वस्त करायचं. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, पुरे, हे सर्व काय चाललंय? ईश्वरी तू हे चुकीचं का दाखवतेस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक एक मिनिट, हे सर्व काय आहे लावण्या? याचा अर्थ तू मला उद्ध्वस्त करण्याचे प्लॅन आखतेस? लावण्या तुझी हिंमतच कशी झाली असं वागायची? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, ए आर प्लीज, मी असं काहीच केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव ए आर, ए आर माझं काहीच चुकलेलं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर एवढं सुद्धा खोटं बोलणार नाही, तू असं का वागतेस, का तू असं चुकीचं दाखवतेस? मला तर तुझ्या याच वागण्याचा त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर उडाला विश्वास, ज्या बाईवरती तुम्ही विश्वास ठेवत होता ती बाई काय लायकीची आहे ते तुम्हाला समजलं? अर्णव सर मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, या बाईवरती विश्वास ठेवू नका, ही बाई त्या लायकीचीच नाहीये, ही बाई तर तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास नाही ठेवलात, तुम्ही मात्र स्वतःवरती विश्वास ठेवताय. अर्णव सर मला या बाईचं रूप कधीच कळालं होतं, पण तरी सुद्धा मी शांत होते, पण आज मात्र हिने जे काही केलं ज्यामुळे तुमचा बिझनेस अगदी पाण्यात बुडत होता तो मी वाचवलाय, तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही. कोणावरती विश्वास तर लावण्या मॅडमवरती. पण लावण्या मॅडम त्या लायकीच्या आहेत का ते बघितलं ना? तेव्हा लगेच लावण्या मोठ्याने बोलते, ईश्वरी उगाच आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नकोस, आणि ईश्वरी तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज हे सर्व थांबव ईश्वरी, कारण तुझ्या या वागण्याचा अर्थ वेगळा काढला जातोय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता दुसरं काही ऐकायचं नाही आणि मला हा विषयच वाढवायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, लावण्या तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. लावण्या, तुझ्या अशा वागण्यामुळे काय झालंय माहितीये का? माझा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडालाय आणि मी परत कधीच तुझ्यावरती तो विश्वास ठेवूच शकत नाही. लावण्या, मुळात तू माझ्या मनातूनच उतरत चाललेस. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लावण्या मोठ्याने बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी अजिबात शांत बसणार नाही, प्लीज. तेव्हा लगेच लावण्या बोलते, अर्णव तू तिच्यावरती विश्वास ठेवत असशील तर तुझी इच्छा, पण मी मात्र जे काही केलं ते अगदी योग्य केलं असं मला वाटतं, कारण मी तुझ्यावरती प्रेम केलं पण तू मात्र त्या प्रेमाचा विचार सुद्धा केला नाहीस. जरा तरी विचार करायचा होतास, पण तुला मात्र या सगळ्यांवरती विश्वास ठेवायचा होता. या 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 ईश्वरीसोबत तुला लग्न करायचं होतं आणि ते तू केलंस. अरे जरा तरी विचार करायचास, कधीतरी तू माझा विचार करायचा होतास ना. तेव्हा मोठ्यानी अर्णव बोलतो, मुळात माझं तुझ्यावरती प्रेमच नाहीये आणि तू असा विचार का करतेस? खरं सांगायचं तर माझी तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. अगं तुझं थोबाड घे आणि इथून निघ. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी अर्णव तिच्यावरती खूपच चिडलेला असतो आणि तो तिला बोलत असतो, निघ निघ इथून, तुझं थोबाड नाही पाहायचंय आणि जर का इथे थांबलीस ना तर बघ कसं काय करीन ना ते तुलाच कळणार नाही आणि आत्ताच्या आता तू माझ्या ऑफिसमधून चालतं पडायचंस. तेव्हा मात्र मोठ्याने लावण्या बोलते, नाही जाणार, काय करशील? आणि मला तर या विषयावरती काही एक बोलायचं नाही, हा वादच वाढवायचा नाहीये, हा वाद प्लीज आत्ताच्या आता बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषयच नको वाढवायला. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णव सर मी तुम्हाला हेच सांगत होते, या मुलीवरती विश्वास ठेवू नका, पण तुम्ही मात्र या मुलीवरती विश्वास ठेवत होतात. बघितलं अर्णव सर काय लायकीची आहे ही मुलगी. अर्णव सर मी तुम्हाला हेच सांगणार होते, पण तरी सुद्धा तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं केलं. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि लावण्या तिथून तावातावात निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीचे आभार मानत बोलतो, ईश्वरी जर तू आज नसतीस तर काय झालं असतं? सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. मला तर कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करूच नका. आणि अर्णव सर, जे चांगलं झालंय त्या गोष्टीचा विचार करा ना. आता प्लीज या सर्व गोष्टी थांबवा आणि मला आता या गोष्टी नाही वाढवायच्या आहेत. प्लीज हे सर्व जर का थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला अर्णव लगेच बोलतो, ईश्वरी खरं सांगू, मला खरं तर कळतच नाही कधी कधी या मुलीशी कसं वागायचं ते, पण हे सर्व ही करू शकते हे सुद्धा मला वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम कोणत्याही थराला जाऊ शकतात, काहीही करू शकतात, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, आता चला अर्णव सर, या गोष्टींचा विचार करायला नको, या गोष्टी आपल्याला वाढवायच्या नाही आहेत आणि या गोष्टी वाढवण्यात आपल्याला इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच संपलंय, पण तू खूप मोठं संकट माझ्यापासून लांब. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी असं काहीच केलं नाही, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. अर्णव सर तुम्ही असा विचार का करताय? आणि एक सांगू का अर्णव सर, आता या गोष्टीचा विचार करा, ती म्हणजे आता आपल्या कंपनीवरती जे संकट आलं होतं ते दूर झालंय. बाकी कोणत्याच गोष्टीचा तुम्ही विचार नाही केला तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटलेलं. इकडे अंजलीला हे सर्व कळाल्यानंतर अंजली बोलते, कमाल आहे लावण्याची, लावण्या असं कसं काय वागू शकते? तेव्हा लगेच मामा बोलतो, ती लावण्य आहे, ती कोणत्याही थराला जाऊ शकते, काही करू शकते याची मला खात्री आहे. आणि आता तर या लावण्यावरती माझा विश्वासच राहिला नाही, एक नंबरची खोटारडी आहे ती, मला तर काय करावं तेच कळत नाहीये. पण हिचा मात्र पत्ता कट केलाच पाहिजे, हिला हिची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की लावण्या मोठ्याने बोलते, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. तेव्हा वल्लरी बोलते, अगं बावळट मुली, तू माती खाल्लीस, तुला कळतंय का तू काय केलंस ते? अगं तुझ्या अशा वागण्यामुळे तू हातातून सगळं काही घालवलंस, काय गरज होती तुला नको तिथे शहाणपणा करायची? आता तूच विचार कर काय करणार आहेस पुढे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, तुम्ही याची काळजी करू नका, मी बघेन काय करायचं ते, माझ्यासाठी मीच खड्डा खणलाय ना, मी बघेन ना, तुम्ही नका अजिबात काळजी.